गणेश <laughs> मंडल <laughs> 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 हा आज सांगोल्या शहरातील जे गणपती बसत आहेत त्या गणपतीपैकी एक वैभवशाली आणि दिमालदार गणपती नेहमी गोष्टी घेतली बसत आहे गोष्टी गल्लीच्या गणेश उत्सवाच्या मंडळाच्या संदर्भानं त्या सणाच्या संदर्भाने एक प्रचंड मोठा उत्साह कायम दिसून येतो आज आपण एवढी भव्य दिव्य भावार्थाना आणि अध्यात्मांना पोचप्रोत भरलेली मूर्ती गणेशाची या ठिकाणी देऊ आज माझ्या आणि गणरायाच्या या ठिकाणी शेकडो माझ्या माता भगिनी आलेल्या तुमचं मी इथूनच सर्वांचं दर्शन घेत नतमस्तक आहे मी तुमच्यासोबत तुम्ही जग जननी आह त्या जगाचं निर्माण करणं हे तुमचं काम त्या जगाचं पालन पोषण करणं हे तुमचं काम आणि हे देवाचे देव महादेव महादेवानी पार्वती द्या हे सांगितलेलं होत निर्माण होईल तर त्याचं संगोपन तू करावा पार्वतीने अन्नपूर्णा निर्माण केली तिला ह्या जगासाठी तुमच्या माझ्यासाठी पाठव स्वयंपाकघरात घरात आणि गॅसच्या शिंदेवर जी आमची बहीण आई लेख सू उभा राहते ती आमची अन्नपूर्णा तिलाच आम्ही नतमस्तक व्हायचं कारण तिथे तयार केलेल्या दोन घासावर हो। आमचं उदरभर दिवसभर आम्हाला एक ऊर्जा एक शक्ती मिळते स्त्रीचा सन्मान हे आपलं कर्तव्य आहे ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरात लक्ष्मी नंदत असते लक्ष्मी थांबत असते जिथं स्त्रीचा अवमान केला जातो तिथे लक्ष्मी थांबत नाही मुळात ती दाराच्या आतच येत नाही आणि त्यामुळे माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना मी आवडलो की आपण आपल्या घरातल्या सर्व ज्या वेगवेगळ्या नात्याच्या महिला आहेत त्या सर्वांचा प्रेमानं आदरानं सन्मान राखा घरात शांती सुबत्ता समृद्ध त्यामुळे निर्माण होणार आपण निमित्ताचे धनी असतो आपण खूपही वेळ तुम्ही व्यवसाय करताय व्यवसायातील यश हे आपण आपलं यश समजतो दुकानात तुम्ही जाताय ना परंतु तो व्यवसाय तुमचा चांगला चालावा म्हणून घरात बसून आशीर्वाद देणारी माता तुमच्या घरे दुकानात आज या दावणे तुम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण ही योजना पैसे महत्वाचे नाही भाऊजीला भाऊ किती वावळणे देत मी आमदार झालो तर अजून पाचशे रुपये देतो <laughs> <laughs> काय पाल जशी बसलं कायम लाखाने रुपये जवळ असते ते दिवाळीवेळी पैसा काय जवळ का माझ्या बहिणी सगळ्या मला समजून घेत्या तिचे हे जर पैसे सगळं गावातल्या पोरांनी लुटलं <laughs> आपल्याला काय आज काय मिळत नाही पण हा सन्मान तुमच्यासाठी एवढ्यासाठी हो साहेबांनी राखलेला आहे की आतापर्यंत पन्नास रुपये तुम्हाला लागत असते तुम्हाला घरात मागायला आता परिस्थिती बघा माझी आठवण ठेवायची तीन हजार रुपये बऱ्यापैकी आलेले आता हे ये पैसे येत जाणार तुमच्या पैसे यायच्या दिवशी समजा येत तारखेला पैसे पैसे तर आधी दोन दिवस तुमचा पतिदेव तुमच्या इतकं गोड भरणार लावणार काय विचारू नका आता उलटी गाजा व्हायला लागली आता तुमचं पंधराशे काढायसाठी ती काय काय कला वापर तर काय काय कार्य साधली काय साधता येईल हा सन्मान जो आहे तो लाख मोला हा सन्मान आज शिंदे साहेबांच्या जीवनाच्या वेगळ्या वाट्याने गेले ते त्यांच्या धर्मपत्नीचा आईचा सुनोचा किती लाड करतात किती सन्मान लागतात मी त्यांच्या घरात मी बघतोय त्याची आणि त्यामुळं आज त्यांना उठून एवढं मोठे एका शेतकऱ्या पोराडा मुख्यमंत्री पदी त्या सगळ्या घरातल्या माधवचा त्या पाठीशी आशीर्वाद हाच आशीर्वाद सजव तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या पुरुष मंडळी मलाही तुमचा आशीर्वाद द्या एवढी नम्रतेची कडकडीची विनंती करतो चार गोष्टी माझ्या हातून चालल्या झालेल्या मी नाही म्हणे ह्या तुमच्या मुली ही ऊर्जा ही ताकद ही शक्ती हा उत्साह धडाक्यानं आज उतरलं तरी संध्याकाळी पुन्हा मुंबईला जाऊन पुन्हा एक ऑर्डर घेऊन येणं हे सगळं संगर तुमचे सगळ्या तालुक्याचे चेहरे समोर दिसत मी साध्या आजारासाठी दवाखान्यात गेलो असंच चालत हसत खेळत गप्पा मारून बाराला गेलो दोन तीन वाजता परत आमदार नव्हता असं मी ठरवलेलो पण अचानक असा काय आजार झाडा झाल्याविषयी आढी घेतला वीस बावीस दिवस ठेवले मी वहता म्हणजे शेवटी मी डॉक्टर आंतरराष्ट्रीय डॉक्टर त्यांना सांगितलं की माझं बरं होणं ही तुमची गोळ्या ही इंजेक्शन ही सलाईन माझ्या काय खामा मला फक्त डिस्चार्ज आणि माझ्या सांगोल्या जाऊ सांगोल्यात गेलो म्हटलं मी बरा होऊन येतो नाही तुम्ही बघत माझ्या गोळ्या औषध इंजेक्शन माझ्या माणसा जोडायची मला माझी माणसं भेटू द्या गप्पा मारू द्या बोलू द्या खणखणीत भराव काल मी दाखवून घालून गेले डॉक्टरला रिमार्क आहे वे एवढ्या वेगाने एवढी रिकव्हरी करणारा आम्ही पहिला पेशंट हे पे। फक्त तुमच्या आशीर्वादावर मी काय थात था